Hello everyone, welcome to Global Online Marathi platform. This is Professor Swati Patil आणि आज आपण महाराष्ट्र सेट परीक्षा अंतर्गत राज्यशास्त्र विषयासाठी नेमका सिलेबस काय असतो हे आपण पाहणार आहोत. आपली नुकतीच एक्झाम झालेली आहे पंधरा जून दोन हजार पंचवीसला एक्झाम महाराष्ट्र सेट एक्झाम झालेली आहे. त्यासोबतच आपली ॲन्सर की ही आलेली आहे. ॲन्सर की नंतर आपल्याला चॅलेंजेस क्वेश्चन करायला सुद्धा काही वेळ देण्यात आला होता, त्याचीही डेडलाईन होऊन गेली. आता पुढे काय, ज्यांचा स्कोअर आलेला आहे ते सेफ झोनमध्ये आहेत किंवा ते पास होतील, मात्र ज्यांचा स्कोअर आलेला नाही त्यांना परत नव्यानं सुरुवात करत आहेत त्यांच्यासाठी हे सेशन अत्यंत उपयुक्त आहे. त्यासोबतच जे आत्ता महाराष्ट्र सेट एक्झामसाठी प्रिपरेशन करत आहेत किंवा महाराष्ट्र सेट एक्झामसाठी आता ॲपियर आहेत त्यांच्यासाठी हे अत्यंत महत्त्वपूर्ण आजचं सेशन असणार आहे. कारण जेव्हा आपण अभ्यासाला सुरुवात करतो तेव्हा नेमकी नेमका अभ्यास कुठून सुरुवात करावा ह्या बऱ्याच गोष्टी लोकांना कळत नसतात. त्यासाठी सिलेबस आपल्याला नेमका काय आहे हे अगदी समजून घेणं गरजेचं असतं. लोक काय करतात किंवा विद्यार्थी काय करतात, सिलेबस सोडून डायरेक्ट पुस्तकांना हात घालतात किंवा पुस्तकापासूनच अभ्यासाला सुरुवात करतात किंवा जी काय आपली रेफरन्स बुक आहे ती डायरेक्ट वापरायला सुरुवात करतात. तर अशा पद्धतीने अभ्यास न करता नेमका राज्यशास्त्र विषयासाठी आपला नेमका सिलेबस काय, अभ्यासक्रम नेमका आपल्यासाठी काय देण्यात आलेला आहे त्याची व्यवस्थित चाचपणी करून आपल्याला पुढे जायचं असतं आणि त्यानुसारच आपल्याला अभ्यास करायचा असतो. त्यानुसारच आपल्याला जी काही त्याबाबत रेफरन्स बुक असतात ती वाचायची असतात किंवा त्या पद्धतीने पुढे जायचं असतं. तर त्यासाठी अत्यंत महत्त्वाचं नेमका सेटसाठी अभ्यासक्रम काय असतो राज्यशास्त्रासाठी ते आज आपण पाहणार आहोत. तर त्या अगोदर ग्लोबल ऑनलाईन मराठी प्लॅटफॉर्म आम्ही तुम्हाला कोणकोणत्या गोष्टी प्रोव्हाइड करत आहोत, तर महाराष्ट्र सेट दोन हजार सव्वीस करिता जे प्रिपेअर करत आहेत, जे टार्गेट करत आहेत त्यांच्यासाठी या कंप्लीट कोर्समध्ये daily live session, full syllabus video lectures, full syllabus notes, mock test, practice previous years question with solution आणि ज्या काही इम्पॉर्टंट ट्रिक्स आहेत त्या सगळ्या या ठिकाणी सांगितल्या जातील. अत्यंत महत्त्वाचं आहे. ही न्यू बॅच आहे, चौदा जुलै दोन हजार पंचवीस पासून ही सुरू होत आहे. ठीक आहे, चौदा जुलै दोन हजार पंचवीस पासूनची आपली नवीन बॅच चालू होत आहे. फी स्ट्रक्चर आहे, फी आहे दहा हजार रुपये, पण तुमच्यासाठी डिस्काउंट करून ती फक्त असणार आहे आठ हजार रुपये. या आठ हजार रुपयामध्ये जेव्हा तुम्ही पेपर सेकंडसाठी ऍडमिशन घेता त्यासोबतच तुम्हाला पेपर फर्स्ट देखील अगदी मोफत करता येणार आहे, म्हणजेच get complete paper first free with paper second. तर याकरिता आपल्याला काय करायचं आहे, तर या ठिकाणी दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती आपल्याला कॉन्टॅक्ट करायचं आहे, व्हॉट्सअप करायचं आहे. त्याच पद्धतीने ग्लोबल ऑनलाईन ॲप जे आहे ते ॲप डाउनलोड करून आपण आपलं नाव या ठिकाणी रजिस्टर करू शकता. ठीक आहे, तर अत्यंत महत्त्वाची गोष्ट, महाराष्ट्र सेट दोन हजार पंचवीस आत्ता झालेले आहे, जे सव्वीस साठी प्रिपरेशन करत आहेत, नव्याने अभ्यास करत आहेत, जे आत्ता अपियर आहेत त्यांच्यासाठी नेमका सिलेबस काय असतो त्याबाबत आज आपण चर्चा करणार आहोत. आता हा आपला अभ्यासक्रम आहे, सिलेबस आहे. आपल्याला माहितीच आहे की युनिट फर्स्ट युनिट टेन पर्यंत आपल्याला असं एकंदरीत आपल्याला सेटसाठी अभ्यासक्रम देण्यात आलेला आहे. काय आहे त्यामध्ये युनिटमध्ये आपल्याला राजकीय सिद्धांत म्हणजे पॉलिटिकल थेअरीचा अभ्यास करायचा असतो. राजकीय विचार हा आपल्या युनिट दोन मध्ये पॉलिटिकल थॉटचा विचार आहे. पॉलिटिकल थॉट जे वेस्टर्न आहेत, बाकी कंट्रीचे आहेत, त्याच्या व्यतिरिक्त जे फक्त भारतीय आहेत त्या भारतीय राजकीय विचारवंताचा अभ्यास आपल्याला युनिट थ्री मध्ये करायचा असतो. युनिट फोर मध्ये आपल्याला तुलनात्मक राजकीय विश्लेषण करायचं आहे, कम्पॅरेटिव्ह पॉलिटिकल अनालिसिस आहे. युनिट फाईव्ह मध्ये आपला आंतरराष्ट्रीय संबंध आहे. युनिट सहा मध्ये आपण भारताचे परराष्ट्र धोरण अभ्यासतो. सात मध्ये आपल्याला भारतातील राजकीय संस्था माहिती असल्या पाहिजे. भारतीय राजकीय संस्था म्हणजे इंडियन कॉन्स्टिट्यूशनचा आपण अभ्यास या ठिकाणी करतो. युनिट आठ मध्ये रा-, भारतातील राजकीय प्रक्रिया आहेत. युनिट नाईन लोकप्रशासन आणि युनिट दहा मध्ये आपण भारतातील शासन आणि सार्वजनिक धोरण या पद्धतीने आपल्याला एक ते दहा पर्यंतचे जे काही युनिट्स आहेत त्याचा आपल्याला अभ्यास करायचा असतो. एक्झामच्या दृष्टिकोनातून जे आता प्रिपरेशन करत आहेत, त्यासोबत जे बऱ्याच वर्षापासून प्रिपेअर करत आहेत त्यांच्यासाठी सांगणं असं आहे की युनिट फर्स्ट युनिट टेन जे काही युनिटचे कंटेंट आहेत, जे काही चॅप्टर्स आहेत ते आपल्याला तोंडपाठ असणं गरजेचं आहे. कारण नेमकं कोणत्या युनिटमध्ये आपल्याला नेमकं काय अभ्यासायचं आहे हे माहिती असायलाच पाहिजे. त्यासाठी आपला हे सेशन अत्यंत महत्त्वाचं आहे. सेशन आवडल्यास जरूर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर आवडल्यास नक्कीच तुम्ही यावरती कमेंट देखील करू शकता. ठीक आहे, काय आहे आता सिलेबस? तर आपण बघतो की पॉलिटिकल थेअरी आपण युनिट एक मध्ये बघणार आहोत. त्यामध्ये आपल्याला परत कन्सेप्ट आणि पॉलिटिकल ट्रॅडिशनमध्ये परत हे दोन ठिकाणी विभागलेलं दिसतं. काही संकल्पना आहेत आणि राजकीय परंपरा आहेत. त्याच्यामध्ये आपल्याला स्वातंत्र्य, समानता, न्याय, अधिकार, लोकशाही, शक्ती म्हणजे सत्ता आणि नागरिकत्व यांचा अभ्यास करायचा संकल्पनेमध्ये. आणि राजकीय परंपरेमध्ये आपल्या उदारमतवाद, पुराणमतवाद, समाजवाद, मार्क्सवाद, स्त्रीवाद, पर्यावरणशास्त्र, बहुसांस्कृतिकता आणि उत्तर आधुनिकतेचा अभ्यास करायचा आहे. आता हे एवढं आपण डिटेलमध्ये का घेतो किंवा का गरजेचं आहे? जर तुम्ही आपण या बाबतीतचे जर रेफरन्स बुक पाहिले तर यामध्ये बरेचसेच आपल्या ट्रॅडिशन पाहायला मिळतील. त्यापैकी काही मोजक्याच ट्रॅडिशनचा, काही मोजक्याच राजकीय परंपरांचा आपल्याला अभ्यास या ठिकाणी देण्यात आलेला आहे. मग सरसकट करण्याला अर्थ आहे का? नक्कीच नाही. जर आपल्याला परीक्षेला विचारण्यातच येणार नसेल तर आपल्या पुस्तकातील किंवा रेफरन्स बुकमधील सरसकट राजकीय परंपरा करण्याला अर्थ नाही. म्हणून अभ्यासक्रम नेमका काय आहे, आपल्याला नेमकं काय विचारण्यात येणार आहे त्यानुसार आपल्याला त्यानुसार आपल्याला अभ्यासक्रमातल्या गोष्टी ज्या आहेत त्या बारकाईने अभ्यास करणं अभ्यास अभ्यास करणं महत्त्वाचं आहे, त्यासाठी आहे. युनिट दोन मध्ये काय दिलंय, जे आपण म्हणतो की पॉलिटिकल थॉट आहेत, राजकीय विचार दिलेत. मग त्यामध्ये कन्फ्युशियस आहेत, प्लेटो आहे, अरिस्टॉटल आहे, मॅकियावेली आहे, Hobbes, Locke, Rousseau, Hegel, Mary Wollstonecraft आहे, जॉन स्टुअर्ट मिल आहे, कार्ल मार्क्स, अना अरंट आहे, फ्रान्स फेनॉन आहे, माओ झेडॉंग आणि जॉन रॉल्स आहेत. आता राजकीय विचारमध्ये पण बरेच विचारवंत आपल्याला आपल्या पुस्तकामध्ये दिसून येतात. मग त्याच्यामध्ये आपल्याला नेमके कशावरती क्वेश्चन विचारतात किंवा नेमकं जे स्पेसिफिक आहे त्यावरतीच आपल्याला अभ्यास करायचा आहे. म्हणून नेमके कोणकोणते स्पेसिफिक आपल्याला अभ्यासक्रमात सांगितलेले ह्या गोष्टी आपल्याला महत्त्वाच्या तोंडपाठ असणं गरजेचं आहे. कन्फ्युशियसवरती आजकाल क्वेश्चन विचारला जातो, प्लेटोवरती विचारतात, अरिस्टॉटल, वॉल्स्टनक्राफ्टवरती नेहमी बुकवरती क्वेश्चन विचारला जातो. जे एस मिलवरती जर पाहिलं आपण तर पुस्तकातील त्यांच्या कन्सेप्ट विषयी प्रश्न विचारला जातो. The prince असेल किंवा नेमकं कन्सेप्ट जी आहे ती नेमकी त्या कोणत्या पुस्तकातली आहे, अशा पद्धतीने यावरती प्रश्न विचारले जातात. त्यामुळे स्पेसिफिक कोणकोणते राजकीय विचार आहेत ते आपल्याला लक्षात घ्यायचे आहेत, हे आपल्याला युनिट दोन मध्ये. युनिट तीन मध्ये आपण म्हटल्याप्रमाणे भारतीय राजकीय विचारवंतांचा अभ्यास आहे. त्यामध्ये धर्मशास्त्र, कौटिल्य, अगनसुत्ता, बराणी, कबीर, पंडिता रमाबाई, बाळ गंगाधर टिळक, स्वामी विवेकानंद, रवींद्रनाथ टागोर, एम के गांधी, श्री अरविंदो, Periyar E V Ramaswamy, Mohammad Iqbal, M N Roy, V D Savarkar, हे जयकर आहेत, डॉक्टर राम मनोहर लोहिया, जयप्रकाश नारायण, दीनदयाळ उपाध्याय. ठीक आहे, तर यावरतीही आपल्याला या पद्धतीने प्रश्न विचारले जातात. स्पेसिफिकच आहेत, प्रॉपर लक्षात घ्यायचे की नेमकं आपल्याला कशावरती प्रश्न विचारला जाऊ शकतो. ठीक आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत, सॉरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत या ठिकाणी. तर या पद्धतीने इंडियन पॉलिटिकल थॉटमध्ये जे महत्त्वाचे मेजर थिंकर्स आहेत ते आपल्याला अभ्यासाला आहेत. सरसकट आपण रेफरन्स बुकनुसार करणार नाही आहोत, तर आपल्याला नेमकं सिलेबसमध्ये कोणकोणते विचारवंत दिलेले आहेत त्यानुसार आपल्याला भारतीय राजकीय विचारवंतांचा जो आहे तो आपल्याला अभ्यास करायचा आहे. पुढे आहे कम्पॅरेटिव्ह पॉलिटिकल अनालिसिस, म्हणजेच तुलनात्मक राजकीय विश्लेषणामध्ये आपल्याला नेमके दृष्टिकोन आहेत, राज्य सिद्धांत आहे, संविधान आणि संविधानवाद, विकास म्हणजे काय, डेव्हलपमेंट म्हणजे काय किंवा सत्तेची रचना नेमकी काय आहे याबाबत आपल्याला परत तुलनात्मक राजकीय विश्लेषणाबाबत एक स्पेसिफिक सिलेबस देण्यात आलेला आहे. आता दृष्टिकोन सगळेच आहेत का नाहीत, काही संस्थात्मक, राजकीय संस्कृती, राजकीय अर्थव्यवस्था, नवसंस्थावाद, तुलनात्मक पद्धतीने आपल्याला याच्यावरती अभ्यास करायचा आहे. वसाहतवाद, विघटीकरण, वसाहतवादाचे प्रकार असतील, वसाहतवाद विरोधी संघर्ष असेल, उपनिवेशीकरण, राष्ट्रवाद, युरोपियन आणि गैर युरोपियन अशा बाबतचे जे काही अप्रोचेस आहेत ते आपल्याला तुलनात्मक राजकीय विश्लेषणात पाहायचे आहेत. राज्य सिद्धांतामध्ये परत आपण पाहू शकतो कोणकोणत्या स्टेट थेरी आहेत, ठीक आहे, मग त्याच्यामध्ये गैरलोकशाही शासन आहे, लोकशाही शासनाअंतर्गत आहे, भांडवलशाही अंतर्गत आहे, समाजवादी समाजाच्या राज्याच्या स्वरूपावरती आधारित आहे. तर अशा पद्धतीने राज्य सिद्धांतावरती आपला प्रश्न विचारण्यात येतातच. त्यामुळं सिलेबसनुसार काय दिलं हे आपल्याला पाहणं गरजेचं आहे. संविधानामध्ये जर पाहिलं तर संविधान आणि संविधानमध्ये संविधानाचे प्रकार, कायद्याचे राज्य, न्यायिक स्वातंत्र्य, उदारमतवादी घटनावाद, आणीबाणीचे अधिकार, घटनावादाचे संकट अशा पद्धतीने हा आपल्याला सिलेबस आहे. लोकशाहीकरणमध्ये लोकशाही संक्रमण आणि एकत्रीकरण हमखास प्रश्न असतो. ठीक आहे, महत्वाचे ह्यामध्ये आहे विकास, डेव्हलपमेंट, अविकसित, अवलंबित्व, आधुनिकीकरण, जागतिक प्रणाली सिद्धांत नेहमी प्रश्न असतो, विकास आणि लोकशाही. सत्तेची रचना जर आपण बघितलं तर सत्ताधारी वर्ग, सत्ता अभिजात वर्ग, लोकशाही अभिजात वर्ग, अभिनेते आणि प्रक्रिया, निवडणूक प्रणाली, मग त्यामध्ये राजकीय पक्ष असेल, पक्षव्यवस्था, हितसंबंधी गट, स्वारस्य गट त्याला म्हटलं जातं, सामाजिक चळवळी, नवीन सामाजिक चळवळी हमखास प्रश्न विचारला जातो. आणि ज्या काही एन जी ओज आहेत, नागरी समाज, ज्या काही क्रांती आहेत, मोहीम आहेत, अशा पद्धतीने तुलनात्मक राजकीय विश्लेषणावरती आपल्याला प्रश्न विचारले जातात किंवा अशा पद्धतीने आपल्याला सिलेबस दिलेला आहे. जेव्हा आपण यू जी किंवा पी जीला अभ्यास करतो तेव्हा आपला अख्खा पेपर जेव्हा असतो तुलनात्मक राजकीय विश्लेषणाचा, त्यामध्ये खूप सारा आपल्याला सिलेबस देण्यात आलेला असतो. मात्र कम्पॅरेटिव्हली जर आपण पाहिलं तर महाराष्ट्र सेटच्या एक्झाममध्ये आपला पूर्ण राज्यशास्त्र दहा पॉईंट्समध्ये विभागून सिलेबस देण्यात आलेला आहे. मग नेमकं कोणकोणत्या पेपरला कोणता पॉईंट आहे हे आपल्याला लक्षात घेणं गरजेचं आहे. पाच मध्ये जर पाहिलं तर इंटरनॅशनल रिलेशन या ठिकाणीही तुम्हाला लक्षात येईल की नेमका सिलेबस आपल्याला किती छोटा करून दिलेला आहे. आंतरराष्ट्रीय संबंधाविषयीचे काही दृष्टिकोन आपल्याला अभ्यासायचे आहेत, त्यामध्ये वास्तववाद आहे, आदर्शवाद आहे, स्ट्रक्चरल मार्क्सिझम आहे, नव मार्क्स नव उदारमतवाद आहे, न्यू रिअलिझम नव वास्तववाद म्हटलं जातं, सामाजिक रचनावाद, क्रिटिकल इंटरनॅशनल सिद्धांत आहे, थेरी आहे, स्त्रीवाद आणि उत्तर आधुनिकतावाद. यावरती शक्यतो थिंकर म्हणजे जोड्या जुळावरती अशा पद्धतीने प्रश्न विचारला जातो. स्ट्रक्चरल मार्क्सिझम, आदर्शवाद, त्यामधील जे काही थॉट आहेत, त्यामधील जे काही थिंकर आहेत, त्यांचे नेमके विचार आहेत, त्या पद्धतीने यावरती प्रश्न विचारले जातात. त्यानंतर काही सं कन्सेप्ट सुद्धा आहेत आंतरराष्ट्रीय संबंधाबाबत, त्या सुद्धा महत्वाच्या आहेत की स्टेट असेल, स्टेट व्यवस्था किंवा राज्य व्यवस्था असेल, सत्ता म्हणजे काय, सार्वभौमत्व म्हणजे काय, सुरक्षा नेमकी कशी असते, पारंपरिक गैरपारंपरिक नेमकी काय, तर अशा बाबत आंतरराष्ट्रीय संस्थेबाबत संबंधाबाबत आपल्याला सिलेबस असतो. संघर्ष आणि शांतता साहजिक आहे, कारण आंतरराष्ट्रीय संबंधाविषयी अभ्यास करतोय, मग त्यामध्ये नेमकं सद्यस्थितीचं युद्धाचे बदलते स्वरूप कसं आहे, सामूहिक विनाशाची शस्त्रे कोणती असतात, प्रतिबंध म्हणजे काय, संघर्ष निराकरण काय, संघर्ष परिवर्तन झालेलं आहे का, अशा पद्धतीने आपल्याला जे पॉईंट आहेत ते अभ्यासाचे आणि त्या म्हणजे त्यानुसार आपल्याला प्रश्न विचारण्यात येतात. संयुक्त राष्ट्र संघटना हमखास प्रश्न यावरती दरवर्षी विचारण्यात येतोच येतो. ठीक आहे.
येते लक्षात की इंटरनॅशनल रिलेशनवर जर बघितलं संयुक्त राष्ट्रसंघामध्ये आपल्याला याच्यावरती प्रश्न विचारून देतो. मग त्याची उद्दिष्ट असतील, कार्य असतील, रचना कशी आहे, मूल्यांकन कसं आहे, तो शांतता आणि विकास दृष्टिकोन नेमका कसा आहे, मानवी हस्तक्षेप किंवा मानवतावादी हस्तक्षेप त्या अंतर्गत कसं आहे, आंतरराष्ट्रीय कायदा आणि आंतरराष्ट्रीय फौजदारी न्यायालय याच्यावरती नेहमी प्रश्न विचारले जातात. त्यामुळे आंतरराष्ट्रीय संबंधामध्ये नेमकं आपल्याला काय अभ्यासायचं आहे या गोष्टी लक्षात घेणं गरजेचं आहे. आता राजकीय अर्थव्यवस्थामध्ये महत्त्वाचा काय पॉईंट आहे, जागतिकीकरण आहे, जागतिक प्रशासन म्हणजे काय, ब्रिटन वुड्स प्रणाली नेमकी काय, नेहमी प्रश्न असतो. उत्तर दक्षिण संवाद काय, W T O, G twenty, BRICS याबाबत प्रश्न विचारला जातो. आता हे आपल्याला फॉरेन पॉलिसीमध्ये सुद्धा यांचा अभ्यास करायचा आहे, मात्र ते कशा रिलेटेड आहे, भारताशी संबंधित त्यांचं रिलेशन कसं आहे, W T O, G twenty, BRICS किंवा ज्या काही प्रादेशिक संघटना आहेत त्याचा सुद्धा आपल्याला अभ्यास पुढे युनिट सहा मध्ये आहे. पण या ठिकाणी नेमकी ही कन्सेप्ट काय आहे, नेमकं युरोपियन युनियन म्हणजे काय, आफ्रिकन युनियन काय आहे, शांघाय कॉपरेशन ऑर्गनायझेशन काय आहे किंवा आशियान काय, ह्या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला प्रादेशिक संघटनामध्ये करायच्या. आणि सद्यस्थितीचे जे काही कंटेम्पररी चॅलेंजेस कोणकोणते आहेत आंतरराष्ट्रीय जगतामध्ये त्याबाबत आपला हा सिलेबस देण्यात आलेला आहे. मग त्यामध्ये आंतरराष्ट्रीय दहशतवाद आहे, हवामान बदल आहे, पर्यावरणविषयक चिंता आहेत, मानवी हक्क, स्थलांतर आहे, निर्वासित आहे, गरिबी आणि विकास, धर्म, संस्कृती, ओळख, राजकारणाची भूमिका अशा पद्धतीने आपल्या आंतरराष्ट्रीय संबंधामध्ये इत्यादी मुद्द्यांचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. आता त्यासोबतच युनिट सहा जर पाहिलं तर भारताचे परराष्ट्र धोरण नेमकं काय आहे, जे की भारताला इतर देशांशी त्याचे नेमके संबंध काय आहेत किंवा भारत इतर राष्ट्रांशी कसा राहतो त्याबाबत आपल्याला यावरती प्रश्न विचारण्यात येतात आणि त्यानुसार आपल्याला याबाबत सिलेबस देण्यात आलेला आहे. आता धोरणातील काही दृष्टिकोन आहेत, मग त्यामध्ये उत्तर वासाहतिक विकास, वाढती शक्ती, उदयोन्मुख राजकीय अर्थव्यवस्था म्हणून भारताची ओळख याच्यावरती प्रश्न असतो. भारताच्या परराष्ट्र धोरणातील सातत्याने बदल नेमकं कसं आहे, मग त्यातील तत्व कोणती, निर्धारित घटक कोणते, नॉन अलाइनमेंट चळवळ जी की आपली नाम अलिप्त चळवळ आहे ती महत्वाची आहे, त्याची पार्श्वभूमी काय, चळवळीची प्रासंगिकता किती महत्वाची आहे, त्यासोबतच भारताचे नेमकं आण्विक धोरण काय आहे त्याच्यावरतीही आपल्याला प्रश्न विचारण्यात येतात, तेही अत्यंत महत्वाचे आहे. आता यामध्ये जर आपण पाहिलं तर हे दोन मुद्दे असे आहेत की भारताचे प्रमुख शक्तीसोबत संबंध काय, त्यामध्ये तीनच फक्त शक्तींचा संबंध आहे, युएसए आहे, रशिया आहे आणि चायना. म्हणजे युएसए, रशिया आणि चायनाबाबत भारताचे संबंध कसे आहेत यावरती अभ्यास करायचे आहे. म्हणजे तुम्हाला लक्षात येते का, जेव्हा आपण भारताचे इतर राष्ट्रांशी असलेले संबंध जेव्हा आपण लक्षात घेतो तेव्हा सरसकट सगळ्या राष्ट्रांसोबतचे भारताचे संबंध लक्षात घ्यायचे का, भारत आणि जपान कसं आहे, भारत आणि दक्षिण कोरिया कसं आहे.
किंवा भारत आणि सॉरी मलेशिया कसं आहे असं आपण बघणार आहे का? नाही. तर ह्या ठिकाणी स्पेसिफिक आपल्याला देण्यात आलेलं आहे की प्रमुख शक्ती जी आहेत, प्रमुख मेजर पॉवर जे आहेत, जे की आपण यू एस ए, रशिया, चायनाकडे बघतो, तर त्यांच्यासोबत भारताचे नेमके संबंध कसे आहेत तितकंच आपल्याला अभ्यासायचं आहे, बरोबर. पूर्णतः आपल्याला सगळ्यांच्याच भारताचे परराष्ट्र धोरण बघत असताना इतर राष्ट्रांशी जे काही संबंध आहेत ते सगळेच अभ्यासायचे आहेत का? नाही. कारण याचा असं आहे की जे ज्या गोष्टी आपल्या सिलेबसमध्ये दिलेल्या आहेत तेवढ्याच गोष्टी आपल्याला बघायच्या आहेत, कारण त्याला अनुसरूनच आपल्याला प्रश्न विचारण्यात येणार आहे, त्याला अनुसरूनच आपली परीक्षा घेण्यात घेण्यात येणार आहे. मग त्या व्यतिरिक्त करण्यात किंवा त्या व्यतिरिक्त एवढी एनर्जी खर्ची करण्यात काय अर्थ आहे का? नक्कीच नाही. म्हणून सिलेबस समजून घेणं अत्यंत गरजेचं असतं. ठीक आहे. पुढचा आहे बहुध्रुवीय जगाशी संबंध. मग त्यामध्ये युरोपियन युनियन असेल, ब्रिक्स असेल, मागेही आपण ब्रिक्स पाहिलं होतं, पण या अंतर्गत आपल्याला भारताचे त्यांच्या सोबतचे असणारे संबंध कसे आहेत, त्यांचं धोरण कसं आहे हे आपण पाहणार आहोत. आसियान आहे, शांघाय कॉर्पोरेशन ऑर्गनायझेशन आहे, आफ्रिकन युनियन, दक्षिण आफ्रिकन विकास समुदाय आणि आखाती सहकार्य देश आहे. आता या ठिकाणी बघा, स्पेसिफिक ह्या ठिकाणी ज्या काही बहुध्रुवीय जग आहेत त्यांच्याविषयी भारताची नेमकी भूमिका काय आहे याबाबत आपल्याला हा सिलेबस देण्यात आलेला आहे. नेमका स्पेसिफिक सिलेबस आहे हे लक्षात घ्या. आता ह्या ठिकाणी शेजारी देशाशी असले संबंध म्हणजे भारताच्या शेजारी असलेल्या देशांशी संबंधित हे आपल्याला विचारले, मग त्यामध्ये जे सार्क असेल, गुजराल डॉक्ट्रिन नेमकं काय, पूर्वेकडे पहा म्हणजे नेमकं काय, किंवा लुक वेस्ट म्हणजे नेमकं काय हे आपल्या या ठिकाणी देण्यात आलं. आणि ह्या ठिकाणी पुढचा असाच पॉईंट आहे की आंतरराष्ट्रीय नियमामध्ये भारताची वाटाघाटी धोरणे नेमके कशी आहेत, म्हणजे संयुक्त राष्ट्र संघटनेमध्ये कसं आहे, जागतिक व्यापार संघटनेसोबत कसं आहे, आंतरराष्ट्रीय नाणेनिधी किंवा I am F सोबत कसं आहे, किंवा I P P C म्हणजे हवामान बदलावरील आंतर सरकारी पॅनेलबाबतचे भारताची वाटाघाटी धोरणे जी आहेत ती नेमकी कशी आहेत याबाबत या ठिकाणी आपल्याला अभ्यास करायचा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं शेवटचं जी काही आताची कंटेम्पररी जी काही चॅलेंजेस असतात ती नेमकी काय आहे भारताच्या परराष्ट्र धोरणामध्ये, जे सागरी सुरक्षा आहे, आपल्याला ऊर्जा सुरक्षा आहे, पर्यावरण सुरक्षा बघता येईल, स्थलांतर आणि निर्वासितांचा प्रश्न आहे, जलसंपदेचा प्रश्न आहे, आंतरराष्ट्रीय दहशतवाद, सायबर सुरक्षा, अशा पद्धतीने आपल्या भारताच्या परराष्ट्र धोरणाबाबत आपल्याला अभ्यास करायचा आहे. अत्यंत स्पेसिफिक हा असा आपल्याला सिलेबस देण्यात आलेला आहे आणि इतकाच सिलेबस आहे, याच्या पलीकडे जाऊन जास्तीचा अभ्यास करण्याचा प्रयत्न करू नका, जितकं दिले तितकंच आपल्याला रेफरन्स बुकमधून करायचं आहे. युनिट सात मध्ये जर पाहिलं तर भारतातील राजकीय संस्था म्हणजेच आपल्याला ॲक्च्युअली हा इंडियन कॉन्स्टिट्यूशनचा पेपर आहे. आता जर पाहिलं, जर सरसकट जर तुम्ही भारतीय राजकीय संस्था किंवा भारतीय राज्यघटना जर अभ्यासाला घेतली तर आपण सरसकट पुस्तकं वाचायला घेतो, सरसकट रेफरन्स बुक वाचायला घेतो आणि त्यातले सगळे पॉईंट करतो. मात्र नेमकं आपल्याला या ठिकाणी काय विचारण्यात येणार आहे, नेमकी कोणकोणती पॉईंट्स आहेत, नेमकं कोणकोणत्या पॉईंट्सवर प्रश्न विचारण्यात येतात, यावरून या सिलेबसवरून आपल्याला अभ्यास करायचा आहे. जे की भारतीय संविधानाची निर्मितीमध्ये प्रश्न विचारले जातात, संविधान सभेवरती प्रश्न विचारले जातात, मग त्यामध्ये रचना, मूलभूत अधिकार असेल, प्रस्तावना असेल, परत युनियन जे आहे केंद्रीय कार्यकारिणीमध्ये त्यामध्ये राष्ट्रपती, पंतप्रधान, मंत्री मंत्री परिषद आहे, केंद्रीय संसद आहे, रचना, भूमिका, कामकाज, संसदीय समिती आहेत, न्यायव्यवस्थाबाबत विचारले जातात, सर्वोच्च न्यायालय, उच्च न्यायालय, न्यायिक पुनरावलोकन, न्यायिक सक्रियता, न्यायिक सुधारणा यावरती महत्त्वाचे प्रश्न विचारले जातात. आंतरराज्य परिषदेवरती महत्त्वाचे प्रश्न विचारले जातात, जे की आपल्या सिलेबसचा महत्त्वाचा पार्ट आहे. निवडणूक प्रक्रिया आणि भारतीय निवडणूक आयोग आहे, निवडणुकाचे आचार, नियम, निवडणूक सुधारणा महत्त्वाचे आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थेबाबत महत्त्वाचे प्रश्न आहेत की कामकाज आणि सुधारणा नेमकी कशी आहेत त्याबाबत आहे. आणि यातील एक अत्यंत महत्त्वाचा एक पार्ट आहे की ज्या काही कॉन्स्टिट्युशनल आणि वैधानिक स्टॅट्युटरी बॉडीज आहेत त्या नेमक्या कोणकोणत्या आहेत त्याही स्पेसिफिक देण्यात आलेल्या आहेत. मग त्या नेमक्या कोणत्या, तर कॅग आहे, अनुसूचित जातीसाठी आयोग आहे, राष्ट्रीय आयोग, एस सी एस टीसाठी अनुसू आयोग आहे, मानवाधिकार राष्ट्रीय मानवाधिकार आयोग असेल, राष्ट्रीय महिला आयोग असेल, अल्पसंख्याक आयोग आहे असेल, अशा पद्धतीने ज्या काही कॉन्स्टिट्युशनल आणि स्टॅट्युटरी बॉडीज आहेत त्यावरती आपल्या प्रश्न विचारले जातात आणि ज्या गोष्टी स्पेसिफिक आपल्या सिलेबसमध्ये देण्यात आलेले आहेत. मग हा नेमका सिलेबस आपल्या परीक्षेला असतो. युनिट आठमध्ये जर बघितलं तर परत हा भारतातील राजकीय प्रक्रियेविषयी आहे. मग राज्य अर्थव्यवस्था विकास, जे आपण भारतीय राज्याचे स्वरूप, विकास नियोजन मॉडेल, नवीन आर्थिक धोरण, वाढ, मानव विकास यामध्ये महत्त्वाचं पाहिलं जातं. त्यासोबतच जागतिकीकरणाची एक प्रक्रिया महत्त्वाची आहे, सामाजिक आणि आर्थिक परिणाम ज्यामध्ये अत्यंत महत्त्वाचा पार्ट आहे. ओळखीचे राजकारण किंवा सामाजिक चळवळी असतील, नागरी समाज गट आहे, भारतीय राजकारणाचे प्रादेशिकीकरण, भारतातील लिंग राजकारण, राजकीय पक्षांची विचारधारा, सामाजिक आधार यावरती आपल्या प्रश्न विचारले जातात. आणि निवडणुकीचे राजकारणावरती पण युनिट आठ वरती आपल्या प्रश्न विचारण्यात येतात. त्यासोबत युनिट नाईन मध्ये जर बघितलं पब्लिक ॲडमिनिस्ट्रेशन जो पार्ट आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे. पब्लिक ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये सुद्धा आपण बघू शकतो की नेमकं लोकप्रशासन म्हणजे काय, त्याचे अर्थ, उत्क्रांती काय, सार्वजनिक खाजगी प्रशासनाचे नेमके दृष्टिकोन कोणकोणते आहेत ते महत्त्वाचे आहेत, सार्वजनिक प्रशासनाचे सिद्धांत कोणते आहेत किंवा सिद्धांत सोबतच्या संकल्पना ज्या आहेत त्या नेमक्या कोणत्या आहेत ते एक महत्त्वाचं आहे, बरोबर. मग नव नवसार्वजनिक व्यवस्थापन असेल, उदारीकरण असेल, जागतिकीकरणाच्या काळातील सार्वजनिक प्रशासनाचे बदलते स्वरूप नेमके कोणकोणते आहेत त्याही गोष्टी आपल्याला महत्त्वाच्या आहेत. संघटनेचे व्यवस्थापन कसे आहे, संस्थेचे व्यवस्थापन कसे आहे, सिद्धांत कोणकोणते आहेत, तर वैज्ञानिक व्यवस्थापन सिद्धांत असेल, नोकरशाही सिद्धांत, मानवी संबंध सिद्धांत ते एक महत्त्वाचे आहे. कम्युनिकेशन जे आहे इंटर इन्स्टिट्यूशनल कम्युनिकेशन सिद्धांत तत्वे याच्यावरती नेहमी प्रश्न विचारला जातो. Chester Barnard principle of communication, त्यांचं व्यवस्थापन ह्यावरती एक एक प्रश्न नेहमी असतो. संघटन संघर्षाचे व्यवस्थापन आणि उद्दिष्टांची व्यवस्था, पीटर ड्रकर आणि मेरी पार्कर फ्लोड नेहमी क्वेश्चन असतो. अत्यंत साधा सरळ सुटसुटीत जो सिलेबस आहे आपला तो पॉलिटिकल सायन्सचा किंवा पब्लिक ॲडमिनिस्ट्रेशनचा जो सिलेबस आहे तो आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो.
पुढचा पॉईंट आहे युनिट दहा मध्ये जे आपण बघतोय, शेवटचा पॉईंट आहे भारतातील शासन आणि सार्वजनिक धोरण आहे. त्यामध्ये परत आपल्याला काय देण्यात आलेलं आहे तर शासन, सुशासन म्हणजे काय, लोकशाही शासन काय, राज्य नागरिक समाज काय, व्यक्तींची भूमिका नेमकी काय असते, मग उत्तरदायित्व आणि नियंत्रण, चेक अँड बॅलन्ससाठी संस्थात्मक यंत्रणा, कार्यकारी प्रशासकीय अर्थसंकल्पीय नियंत्रण, संसदीय समितीवर नेमकं नियंत्रण कसं असतं, मग संसदीय समितीवर कायदे मंडळाचं, कार्यकारिणीचं किंवा न्यायालयीन नियंत्रण कसं असतं, यावरती आपल्याला अशा पद्धतीने प्रश्न विचारले जातात. त्यासोबतच आपण पुढे बघू शकतो सुशासनासाठी संस्थात्मक यंत्रणा, जो माहितीचा अधिकार, हमखास प्रश्न, ग्राहक संरक्षण कायदा नवीन जुना दोन्ही, नागरी सनद तक्रार निवारण प्रक्रिया, त्यामध्ये लोकपाल, लोकायुक्त, तळागाळातील प्रश्न, पंचायत राज संस्था आणि त्यांचे कार्य अशावरती आपल्याला प्रश्न विचारले जातात. आता त्यासोबतच नियोजन आणि विकास आहे, विकेंद्रित नियोजन, विकासाचे नियोजन, शाश्वत विकास हमखास प्रश्न, सहभागी विकास, ई गव्हर्नन्स, नीती आयोगावरती हमखास प्रश्न विचारला जातो. सामाजिक आणि आर्थिक विकासाचे जर आपण साधन म्हणून जर सार्वजनिक धोरणे बघितलं तर त्यावरती नेमकं आपल्याला काय देण्यात आलेलं आहे, गृहनिर्माण, आरोग्य, पिण्याचे पाणी, अन्न सुरक्षा, MNREGA, N H R M, R T यांच्या विषय संदर्भात जी काही सार्वजनिक धोरणे आहेत ज्यावरती आपल्याला प्रश्न विचारण्यात येतात. हे खूप महत्त्वाचं आहे. सिलेबस खूप स्पेसिफिक आहे, आपल्याला त्या लक्षात आलं पाहिजे की नेमकं काय विचारण्यात येतं, म्हणजे उगाचच आपण सरसकट करण्याला काहीही अर्थ नसतो. त्यासाठीच ह्या गोष्टी आपण वारंवार सांगत आहोत की नेमका सिलेबस काय असतो हे तुम्ही पाहणं गरजेचं आहे, तरच आपल्याला गोष्टी लक्षात येतील की की आपल्याला काय अभ्यासायचं आहे. ठीक आहे, त्यासाठी ह्या गोष्टी आहेत. सार्वजनिक धोरणांचे निरीक्षण आणि मूल्यांकन काय आहे, तर प्रशासन प्रक्रिया काय, उत्तरदायी बनवण्याची यंत्रणा काय असते, जनसुनवाई आणि सामाजिक लेखापरीक्षण हमखास प्रश्न विचारण्यात येतो. तर अशा पद्धतीने आपल्याला या ठिकाणी unit first to unit ten जे महत्त्वाचे आपल्याला युनिट एक ते दहा देण्यात आले त्याच्या महत्त्वाचे कोणकोणत्या गोष्टी आहेत त्या आपण सरसकट सिलेबसच्या माध्यमातून आपण पाहिलेल्या आहेत. जोपर्यंत आपण प्रॉपर सिलेबस लक्षात घेत नाही की नेमकं काय आहे, म्हणजे ज्या मार्गाने किंवा जे आपल्याला डेस्टिनेशन गाठायचे त्याच्यासाठी जो काही आपला मार्ग देण्यात आला तो मार्गच आपल्याला प्रॉपर कळाला नाही तर मार्गात येणारे अडथळे आपण कसे दूर करणार, बरोबर की नाही. मग त्यासाठी नेमकं मार्गामध्ये ज्या गोष्टी आपल्याला अचीव करायच्या, ज्या गोष्टी आपल्याला समजून घ्यायच्या आहेत, म्हणजे तो जो काही अभ्यासक्रम आहे तो अत्यंत महत्त्वाचा असतो. अभ्यासक्रम समजून घेणे, कारण तुमच्या लक्षात आले असेल की आपण किती गोष्टी सरसकट करत असतो रेफरन्स बुकमधून, त्या बऱ्याच गोष्टी टाळता येतील. नेमकं स्पेसिफिक आपल्याला अभ्यासक्रमानुसारच अभ्यास करता येणार आहे. त्यासाठी आपल्याला जो सिलेबस दिलेला आहे तो वारंवार पहा. आता तुमच्याकडे वेळ आहे, एक्झामची डेट लवकरच येईल, पुढच्याही रिझल्ट पण लवकरच लागणार आहे. रिझल्ट कधी लागले यावरतीही आपलं सेशन झालेलं होतं. जास्तीत जास्त आपलं पंधरा सप्टेंबरपर्यंत रिझल्ट लागू शकतो. ज्यांचा स्कोर चांगला आहे, म्हणजे आता कसं कळणार की चांगला आहे की वाईट, म्हणजे मागच्या वर्षीचं जर आपण कम्पॅरेटिव्हली अभ्यास स्कोर पाहिला तर समजा कास्टनुसार मी सांगते की कॅटेगरीनुसार जर समजा ओपनचं जर समजा आता एकशे सत्तर फॉर एक्झाम्पल आहे बरं का, एकशे सत्तर लागलं असेल तर जास्तीत जास्त पाच ते दहा मार्क एकशे ऐंशी होऊ शकतो, जास्त फरक नाही. जर तुम्ही त्यामध्ये एकशे पासष्टच्या पुढे असाल, एकशे सत्तरच्या पुढे असेल तर तुम्ही न-, नक्की सेफ आहे. अगदीच तुमच्या एकशे वीस आणि एकशे तीस स्कोर आणि तुम्ही एक्सपेक्टेशन ठेवताय तर याला अर्थ नाही. म्हणून आत्तापर्यंतच तुम्ही आत्तापासून जर तुम्ही अभ्यासाला लागला तर येणाऱ्या पुढच्या एक्झामसाठी तुमचा स्कोर नक्कीच चांगला येईल. याकरिता नेमका आपला राज्यशास्त्राच्या विषयाचा नेमका काय अभ्यासक्रम असतो यासाठी हे आपलं आजचं सेशन होतं. सेशन कसं वाटलं हे जरूर कळवा. आपली बॅच ही लवकरच चालू होत आहे, चौदा जुलैपासून आपली बॅच चालू होते. जे विद्यार्थी राज्यशास्त्राचा अभ्यास करत आहेत त्यांच्यासाठी बॅचसाठी ॲडमिशन सुरू झालेले आहेत. लिमिटेड सीट्स आहेत. जे विद्यार्थी नव्याने सुरू करत आहेत, जे विद्यार्थी प्रिपरेशन आत्ता करत आहेत किंवा पी जीच्या फर्स्ट इयरला आहेत किंवा अजून सेकंड इयर होत तरी तरीही त्या विद्यार्थ्यांनी आत्तापासून क्लासेस जॉईन करून आपलं प्रिपरेशन चालू केलं तर नक्कीच त्याचा तुम्हाला जास्तीचा फायदा होऊ शकतो. आणि नक्कीच आजचं सेशन कसं वाटलं हे जरूर मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. जर काही तुमचे अजून काही सजेशन असतील तर त्या पद्धतीनेही आपण आपले पुढचे सेशन ठेवू शकतो. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपला आजचं सेशन आपण ह्या ठिकाणी संपवत आहे. धन्यवाद.